भगवंताचं दर्शन होत नसेल तर काय करावं बाबा? माझ्याकडून जशी भक्ती घडते, जशी साधना घडते, जशी सेवा घडते, तशी करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी करतोय. त्या भगवंताचं नाम घेतोय, त्या भगवंताच्या चरणी लीन होण्याचा माझ्या परीने प्रयत्न करतोय आणि त्या भगवंताला मी विनवतोय, विनवणी करतोय भगवंताची. अरे भगवंता, मला एक दिवस तरी दर्शन दे. काय भगवंता, मला एक दिवस तरी दर्शन दे. पण तो भगवंत काही मला दर्शन द्यायला तयार होत नाही. तो दर्शन द्यायला माझ्यासमोर काही येतच नाही. मी खूप प्रयत्न करतोय, खूप विनवण्या करतोय, अगतिक होऊन त्याची आळवणी करतोय. अरे भगवंता, मला एकदा तरी दर्शन दे, मला एकदा तरी दर्शन दे. अरे मग एवढं करून सुद्धा जर भगवंताचं मला प्रत्यक्ष दर्शन होत नसेल तर माझ्यासमोर कोणता उपाय शेष राहतो? तर तो साधा सोपा सरळ उपाय कोणता असेल तर तो आहे भगवत भक्ताचं दर्शन करणं. होय, स्वामींचं दर्शन होत नाही म्हणून अस्वस्थ व्हायचं कारण नाही बाबा. स्वामी निरंतरपणे आपल्या संगतीत आहेत. पण स्वामींचं दर्शन करायचं असेल तर एखाद्या स्वामी भक्ताचं दर्शन करावं. निश्चितपणे स्वामी भेटल्याचा आनंद प्राप्त होतोच. होय, होतो नाही, होतोच. कारण हा जो स्वामींचा भक्त आहे ना, प्रत्येक भक्त हा स्वामींना अत्यंत प्रिय आहे. आपल्या भक्तांवर स्वामींचं पराकोटीचं प्रेम आहे. भक्ताविषयी स्वामींच्या ठाई प्रचंड ममता आहे आणि म्हणूनच तर त्यांना भक्त वत्सल म्हटलं जातं. भक्त वत्सल, प्रचंड वात्सल्य आहे त्यांच्या ठाई आपल्या भक्ताविषयी. आणि म्हणून स्वामींचं दर्शन होत नाही तर काय करू? स्वामींच्या भक्ताचं दर्शन कर ना बाबा, निश्चितपणे स्वामी भेटतील.
अनंत काळापासून साधना करून सुद्धा स्वामी भेटत नसतील, स्वामींचं दर्शन होत नसेल, तर एखाद्या स्वामी भक्ताला शरणागत व्हा, स्वामी निश्चित भेटतील. होय, कारण जिथे भक्त आहे तिथे भगवंत आहे, जिथे भक्त आहे तिथे स्वामी आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एका पौर्णिमेला सांगितलं होतं, आपल्या ठाईचा अहंभाव संपवण्याचा साधा सोपा सरळ मार्ग. कारण जोपर्यंत अहंभाव संपत नाही, अभिमान संपत नाही, देहाभिमान पडत नाही, तोपर्यंत काही स्वामींचं दर्शन होत नाही. आणि म्हणून मी आपल्याला एकदा सांगितलं होतं, आपल्याला आठवतंय का बघा, ती भाद्रपद पौर्णिमा होती, आज श्रावण पौर्णिमा आहे. त्या भाद्रपद पौर्णिमेला मी आपल्याला सांगितलं होतं की कमीत कमी मठामध्ये जो जो स्वामी भक्त भेटेल त्याला पदस्पर्श करा. होय, आताही करा, आजही करा, यानंतरही करा. त्याने काय होतं बाबा? स्वामी भक्ताला पदस्पर्श केल्याने काय होतं? तर भक्ताच्या हृदयामध्ये निरंतरपणे वास्तव्य करून असलेलं ते परमात्म तत्व, ते परब्रह्म श्री स्वामी समर्थ निश्चितपणे आपल्यावर कृपा करायला सिद्ध होतं. आणि दुसरी गोष्ट अत्यंत महत्वाची काय होते, तर ते निव्वळ कृपा करत नाहीत. कारण जेव्हा मी समोरच्या स्वामी भक्ताला पदस्पर्श करतो, मी वाकतो त्याच्या समोर, तेव्हा माझा देहाभिमान गळून पडतो, मी देहभान विसरून जातो, अभिमान रहित होतो. आणि ज्या क्षणी मी अभिमान रहित होतो ते परब्रह्म मला साक्षात होतं. आणि म्हणून स्वामी भेटत नाहीत म्हणून अंतरंगामध्ये दुःख करत राहण्याच्या ऐवजी स्वामी भक्ताला भेटावं, त्याला पाहावं, त्याच्या चरणी नतमस्तक व्हावं. निश्चितपणे स्वामी भेटतात. भेटतील म्हणत नाही, भेटतात. होय, निश्चितपणे भेटतात. म्हणून स्वामींचा प्रत्येक भक्त जो आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. प्रापंचिक स्थिती त्याची काहीही असू द्या, कारण कोणाचीही प्रापंचिक स्थिती पाहून काही ते परब्रह्म त्याच्यावर कृपा करत नाही रे बाबा.
त्याच्या अंतरंगामध्ये केवढी श्रीमंती आहे, त्याच्या अंतरंगामध्ये भक्तीचा रस किती प्रमाणात भरलेला आहे हे पाहूनच स्वामी आपल्या भक्तावर कृपा करतात. म्हणून प्रापंचिक स्थिती हालाकीची आहे, याला मी कशाला नमस्कार करू? अरे हा गरीब आहे, याला मी कशाला नमस्कार करू? अरे तो झोपडीत राहतो, त्याला मी कशाला नमस्कार करू? मी तर बंगल्यात राहतो. स्वामी भक्त हो, कुठल्याच स्वामी भक्ताने दुसऱ्या स्वामी भक्ताविषयी अशा प्रकारचा विचार आपल्या मनामध्ये येऊच द्यायचा नाही. त्याने आपलं नुकसान आहे बाबा. आणि स्वामी चरणी येऊन आपण आपलं नुकसान का म्हणून करून घ्यायचं बाबा? आपलं हित साधावं, अहिताच्या मार्गाने जायचं नाही. म्हणून आपण जो जो स्वामी भक्त भेटेल त्याला पदस्पर्श करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करा. स्वामी आपल्याला त्यांच्या कृपेपासून वंचित ठेवणार नाहीत याची शाश्वती आपल्याला स्वामींच्या वतीने देतोय. ही माझी शाश्वती नाही, अरे ही त्यांची शाश्वती आहे, स्वामींची आहे. आणि जिथे स्वामींची शाश्वती आहे तिथे मनामध्ये यत्किंचितही संशय निर्माण होण्याचं कारणच नाही. कशाला बाबा, काय म्हणून? कारण ते कधीच आपली शाश्वती मागे घेत नाहीत. होय, जा तुला दिलं म्हणजे दिलं, आता ते परत नाही घेणार किंवा ते हात आखडता घेत नाहीत.